बघा इकडं लक्ष द्या. आता स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा मंथन परीक्षेमध्ये आपल्याला मंथन परीक्षा द्यायची आहे की नाही, तर याच्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळा असे फुल्लीचे गणित येते, फुल्लीचे किंवा स्टारचे म्हणू आपण. जेव्हा असे स्टारचे गणित आले तर आपल्याला ते गणित सोडवायला बराचसा वेळ लागतो. मग आता हे शॉर्टकट कसं सोडवायचं याच्यासाठी एक छोटीशी पद्धत आहे, ती आपल्याला पाहायची. आता लक्ष द्या इकडं. आता आपलं गणित पहा काय आहे, नऊ स्टार स्टार चार या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून, म्हणजे या स्टारच्या जागी काय आहे, समान अंक आहे, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक चारशे पन्नास आहे, तर त्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? आता बघा, इथं जो अंक आहे तो आपल्याला माहीत नाही, मग तो कसा काढायचा? आता आपल्याला इथं काय दिलंय, स्थानिक किमतीतील फरक दिलाय. काय दिलंय, काय दिलंय,
स्थानिक किंमतीतील फरक चारशे पन्नास.
फरक किती दिलाय, चारशे पन्नास, बरोबर. तर आता काय करायचं, आता हे गणित सोडवायला तर खूप वेळ जाणार आहे, दोन मिनिट आपल्याला काय सहजासहजी पुरणार नाही. मग आता काय करायचं, जो स्थानिक किमतीतील फरक दिलाय की नाही त्याच्यावरून ती किंमत काढायची, ती स्टारच्या जागेवरची संख्या काढायची. आता काय करता येईल आपल्याला, बघा एक छोटीशी पद्धत आहे त्याच्यासाठी, ती कोणती? स्थानिक किमतीतील फरक किती दिलाय, चारशे पन्नास. तर या फरकातील डावीकडील अंक कोणता अंक, डावीकडील अंक, फक्त एक अंक, कोणता, डावीकडील जो कोणता असेल तो, तर तो कोणता आहे, चार आहे, आहे की नाही?
डावीकडे चार,
तर हे चार आहेत की नाही, हे चार घ्यायचे आणि काय करायचं, चार मध्ये एक मिळवायचा, चार मध्ये एक मिळवायचा, चार अधिक एक बरोबर
एक, पाच,
पाच. आता इथं कोणतीही संख्या असेल त्याच्यामध्ये काय करायचा, फक्त एक मिळवायचा. गणित कोणतंही असू दे आणि ते स्टारचा असू दे, काय करायचं त्याच्यामध्ये जो डावीकडील अंक आहे त्याच्यामध्ये एक मिळवायचा. आता चार अधिक एक बरोबर पाच. आता उत्तर किती आलं, पाच.
पाच,
मग इथं पाच आहेत की नाही हे कसं, खरोखरच पाच आहेत की नाही कसं पाहायचं?
आता बघा, उत्तर आलं आपलं पाच. आणि हे काय सांगितलं होतं? स्थानिक किमतीतील फरक सांगितलं होता, आहे की नाही? आ? मग आता हे स्थानिक किंमत किती असणार याची? हे झाले पाच आणि हे झाले पाच. ह्या पाचची स्थानिक किंमत किती होईल? एकक, दशक, शतक. शतक म्हणजे आता पाच शतक म्हणजे किती झाले?
पाचशे.
पाचशे, बरोबर. आता या पाचचा विषय संपला. आता नंतरचे पाच. हं? आता हे कोणत्या स्थानावर आहेत? एकक आणि आता पाच दशक म्हणजे किती?
दशक. पन्नास.
पाचशे अधिक पन्नास. करा बेरीज करा.
शून्य.
पाच पाच.
पाच. पाच.
आता किती आलं उत्तर?
पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास. आपल्या पर्यायामध्ये आहे का पहा बरं, किती नंबरला आहे?
हो.
तीन नंबरला आहे, पाचशे पन्नास.
तीन. पन्नास.
आता ही छोटी स्ट्रीक झाली का नाही आणि पद्धत झाली ना ही छोटी. अशा पद्धतीनं काय करायचं, परीक्षेत सोडवायचं. हे काय करून पाहायची गरज नाही, त्यावेळेस डायरेक्ट आलं पाच देऊन टाकायचं.